Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा. नमस्कार, मी अक्षय वर्दे, परिवर्तन न्यूजमध्ये तुमचं स्वागत करतो. सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे आणि अशातच प्रचाराला पण सुरुवात झाली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये बोलायचं झालं तर कित्येक वर्षापासून हा मतदारसंघ, अमरावती लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेससाठी सोडण्यात आला किंवा काँग्रेस या निवडणुकीत उतरलेली आहे. अशातच कार्यकर्त्यांचा काय आनंद आहे, काँग्रेस कार्यकर्त्यांना काय वाटते, यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर बोरासाहेब आहेत, जे काँग्रेसचे इथले स्थानिक पदाधिकारी आहेत. त्यांना काय वाटते? डॉक्टर साहेब, काय वाटते तुम्हाला, पहिल्यांदा किती वर्षापासून आपला अमरावती मतदारसंघातने काँग्रेसला उमेदवारी सोडण्यात आली?
नमस्कार, मी डॉक्टर रमेश बोरा. हा जो तुम्ही प्रश्न केला तो गेल्या 25 ते 30 वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसचं उमेदवारच नव्हता आणि त्या त्या अनुषंगाने यावेळेस पहिल्यांदाच काँग्रेसचा उमेदवार दिला आहे, त्यामुळे आमचा आनंद हा अगणित झाला आहे.
सध्या बळवंत वानखडे यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. सध्या ते दर्यापूर मतदारसंघाचे आमदार आहे. काय वाटतं तुम्हाला, बळवंत वानखडे विजयी होतील?
बळवंतराव वानखडे हे आमच्या पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे दर्यापूर मतदारसंघातून सध्या आमदार आहेत. तेव्हा त्यांची कारकीर्द व त्यांचं काम पाहून दर्यापुरातील सर्व जे काही वोटर्स आहेत, नागरिक आहेत, ते सर्व एकदम खुश आहेत. तेव्हा असा उमेदवार आमच्या या मतदारसंघात लोकसभेकरता मिळावा ही आमची भरपूर जमेची बाजू आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघातने काय विकास कामं असायला पाहिजे?
अमरावती मतदारसंघाची विकास कामाच्याबद्दल बोलायचं असलं तर या ठिकाणी बरेचसे युवक मंडळी आहेत जे बेरोजगार आहेत. त्या बेरोजगारांना काम उपलब्ध झालं पाहिजे, जेणेकरून ते जे पुण्या मुंबईलाकडे जात आहेत त्यांचं पलायन रोखलं गेलं पाहिजे. आणि तेव्हा युवकांसाठी काहीतरी मोठे असे उद्योगधंदे या भातकुलीसारख्या या ठिकाणी या गावामध्ये सुद्धा MIDCची लँड आहेत, त्या जमिनीवर काहीतरी उद्योग लावून या बेरोजगारीचा प्रश्न टाळावा अशी माझी इच्छा आहे.
बळवंत वानखडे का समजा खासदार झाले तर सगळ्या विकास कामं जिल्ह्यातनी पाहायला मिळतील का?
एकदम बरोबर आहे. बळवंतरावसाहेब वानखडे हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्यांना पूर्ण आवाज आहे. ते सरपंचापासून तर जिल्हा परिषदपासून तर आमदारपासून आता ते खासदारकीला उभे आहेत. तेव्हा एवढा दांडगा अनुभव त्यांना आहे, ते नक्कीच नवयुवकासाठी काहीतरी करतील.
बळवंत वानखडे समोर स्ट्रॉंग म्हणजे उमेदवार म्हणून navnit rana इकडे पाहायला जाते. तुम्हाला काय वाटते, नवनीत राणाला बळवंत वानखडे टक्कर देऊ शकते?
त्याचं कारण असं आहे, बळवंतराव वानखडे नवनीत राणांना टक्कर देतील. त्याचं मागचं कारण असं आहे की ह्या मागच्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून राहिलेले आहे, तेव्हा खासदारमधून त्यांनी जे काही काम केलं आहे ते उघड डोळ्यांनी जिल्ह्यात लोकांनी पाहिलेलं आहे. तेव्हा हे नवीन एक उमेदवार म्हणून आपल्याला एक संधी आलेली आहे, तेव्हा नक्कीच बळवंतराव आमदार साहेब या भागातील विकासाचे कामं करतील.
अमरावतीमध्ये रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला काय वाटते, आनंदराज आंबेडकरांचा फटका नेमका कोणाला बसेल?
नाही, आंबेडकर साहेबांच्याबद्दल बोलायचं असं तर या जिल्ह्यामध्ये ते नवीन आहेत. त्यांनी या ठिकाणी रिपाईची किंवा RPIची कोणतीच चळवळ या जिल्ह्यामध्ये त्यांनी तयार केली नाही आहे. तेव्हा बळवंतरावसुद्धा हे चांगले विचारिक आहेत, रिपब्लिकन पक्षातून काम करत करत हे या ठिकाणापर्यंत पोहोचलेले आहे. तेव्हा त्यांना रिपाईचा कोणत्याच प्रकारचा फटका बसणार नाही अशी मला गॅरंटी आहे.
navnit rana गेल्या निवडणुकीतनी अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या, सेक्युलर मतावर त्या निवडून आल्या होत्या, पण आता त्यांनी BJPमध्ये थेट प्रवेश केला. काय नेमक्या जनतेच्या भावना आहेत, तुम्ही काय सांगा?
आणि तीच चूक आहे. मागच्या वेळेस आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला होता. आम्ही भरपूर मतदान त्यांना केलं आणि त्याच मतदानावर त्या निवडून आल्या होत्या.
बरं, बौद्धाचे आणि मुस्लिम जर मतं सोडले तर नेमकं बळवंत वानखडेला किती मतदान पडेल?
नाही, बळवंतराव विषयाबद्दल बोलला तर त्या सर्व समाजाला, सर्व घटकाला घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे. तेव्हा आज जिल्ह्यामध्ये फिरत असताना असा कोणताच जातीचा किंवा कोणताच मनुष्य बळवंतरावविषयी काही नाराजी दाखवत नाही.
तर हे होते काँग्रेसचे पदाधिकारी डॉक्टर बोरा साहेब. यांनी बळवंत वानखडे हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन अमर इंगळे वानखडेसोबत मी अक्षय वर्दे, Parivartan news, Amravati.